तुमच्या आयुष्यातील टेन्शन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. कधी कधी आयुष्यामध्ये अशा परिस्थिती येतात की कोणी बोललं तरी ठीक आणि नाही बोललं तरी ठीक. नात्यांमध्ये समजूतदार माणूसच का चुकतो? कुणी एकदा तरी विचार करून पहा की तो आतून किती तुटत असेल. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमची आठवण काढली जाते, नाहीतर इथे कोणाला कोणाची काळजी आहे? ते फक्त स्वार्थी लोक आहेत. बिझी राहिल्यामुळे माणसाचे अर्धे दुःख आपोआप संपून जातात, त्यामुळे बिझी राहा. जेव्हा माणसाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व मिळतं ना, तेव्हा तो दुसऱ्यांचे महत्त्व, त्याची व्हॅल्यू कधीच समजून घेत नाही. इतिहास संघर्ष करणाऱ्यांचा लिहिला जातो, दुसऱ्यांच्या मागे पळपळ पळणाऱ्यांचा नाही. त्यामुळे कुणाच्या मागे पळू नका. आयुष्यामध्ये सगळे दरवाजे बंद होऊ शकतात, पण देवाचा दरवाजा नेहमी उघडा असतो आपल्यासाठी. प्रामाणिक लोकांपासून दोन पावले दूर आणि कपटी लोकांपासून चार पावले पुढे राहिलं पाहिजे. आजकाल पाया पडणे म्हणजे आदर नाही हो, तर कोणी समोर आल्यावर आपला मोबाईल बाजूला ठेवून त्याच्याशी आदराने बोलणे ही आदराची गोष्ट आहे. आजकाल बोलण्यासाठी जीभ मिळाली आहे तर ऐकण्यासाठी कान उघडे ठेवा. दुसऱ्या कोणाचेही मन दुःखी करून स्वतःसाठी आनंद मिळवण्याची अपेक्षा कधीच करू नका. तिथून आपल्याला नेहमी दुःखच मिळेल. दुसऱ्यांना दुःखी करू नका. बदल घडणं फक्त तेव्हाच सुरू होते जेव्हा आयुष्यामध्ये कोणीतरी येतं आणि कुणीतरी आयुष्यातून निघून जातं. मिळून मिसळून सगळ्यांसोबत राहा, पण दबून घाबरून कोणालाही राहू नका. कारण तुम्ही दबून राहिलात तर तुम्ही लोकांसोबत जुळून राहणार नाही. अहंकार मग तो कोणत्याही गोष्टीचा असला तरी सर्वनाश केल्याशिवाय सोडत नाही. आजकाल नात्यांना जोडून ठेवण्यासाठी कधी आंधळं तर कधी बहिरं तर कधी बोलता न येणारं बनावं लागतं, तेव्हाच तर नाते टिकले जातात. आणि आपण नात्यांना टिकवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. स्वार्थ नसेल तर लोक बोलणं तर दूरच, पण पाहणंसुद्धा सोडून देतात. जास्त देणारा नेहमी लुटला जातो, मग तो प्रेम असू देत की कोणाची साथ असू देत किंवा कोणाचा तरी विश्वास असू देत, तो नेहमी लुटला जातो. रस्त्यावर तुम्हाला एकट्याला चालावं लागतं, ना तुमचं कुटुंब, ना मित्र, ना कोणी साथी. फक्त तुम्ही तुमची किंमत आणता. स्वतःच्या व्यक्तिमत्वाचे माणूस चमकतो. माणसाच्या चरित्र्याला पवित्र करण्याचे कोणतेही अत्तर अजून तरी बनलेलं नाही आहे. त्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व जे आहे ते तुम्हाला अत्तर बनवतं. प्रमाणापेक्षा जास्त समजूतदारपणा आयुष्याला बेरंग करतो. सत्य सिंहासनासारखं असतं, त्याला वाचवण्याची गरज नाही आहे, त्याला मोकळं सोडून द्या.
ते स्वतःचा बचाव जे आहे ते स्वतःच करतात, कारण सत्य कधीच लपत नाही. लोक तर नावसुद्धा विसरतात जेव्हा तुमच्याकडं तुमचं त्याचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं असतं. रस्ता दुसऱ्यांनी विचारला तर भटकत बसाल, कारण तुमच्या धैर्याचा रस्ता, तुमचे महत्त्व तुम्हालाच माहिती आहे. तितका दुसऱ्याला कोणालाही माहिती नाही आहे की तुम्हाला कोणतं ध्येय पूर्ण करायचं आहे. त्यामुळे तुमचा ध्येयाचा रस्ता तुम्ही निवडा. आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल ना तर मुक्त असणं कधीही गरजेचं आहे. आयुष्यामध्ये कधी आपल्यापासून दूर जाणाऱ्यांना शिक्षा जवळच्या येणाऱ्यांना देऊ नका, कारण जवळ येणारी व्यक्ती ही आपली असतात आणि दूर जाणारी कधीच आपली नसतात, म्हणून ते दूर जातात. कधी कधी वेळेच्या बदलामुळे मित्र शत्रू आणि शत्रू मित्र बनतात. स्वार्थ असतो ना तो खूप बलवान असतो, त्यामुळे लोकांना मित्र शत्रू बनवण्याची ताकद ठेवतो तो. कधी कधी नाराज होणं पण गरजेचं असतं. किमान हे तरी कळतं की कोण आपली समजूत काढतो की नाही काढत, त्यामुळे नाराज होणं पण गरजेचं आहे. पटकन कोणाचंही बोलणं मान्य करणारे लोक मनाने खूप खरी असतात. मनात इच्छा असली पाहिजे यश मिळवण्यासाठी, नाहीतर विचार तर प्रत्येकजणच करतात की मला यशस्वी व्हायचं आहे, मला यशस्वी व्हायचं आहे. मनात दृढ इच्छा ठेवा, तेव्हाच तुम्हाला यश मिळेल, नाहीतर मिळणार नाही. आयुष्यामध्ये कितीही चुका करा, पण कधी कोणासाठी ऑप्शन म्हणून जगू नका. कमाल आहे, आपण ज्याला वेळ देतो ना ते कद कदर करत नाही आणि ज्यांची कदर करतो ना त्यांच्याजवळ वेळच देत नाही. हे आपल्या आयुष्याचं उलट झालं आहे. तुम्ही थोडा धीर धरा, वेळ आल्यानंतर तुमच्याजवळ ते सगळं ज्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत केली आहे ना ते तुम्हाला मिळेलच. प्रमाणापेक्षा जास्त प्रेमसुद्धा बऱ्याच वेळा दुःखाकडे घेऊन जाते, म्हणून प्रमाणापेक्षा प्रेमसुद्धा करू नका. जेव्हा तुम्ही कोणावर शंका न घेता पूर्णपणे भरोसा करता, विश्वास करता, त्यावेळी शेवटी तुम्हाला दोनपैकी एक परिणाम पाहायला मिळतो. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगला माणूस किंवा आयुष्यभरासाठी एक चांगला धडा. जेवढी जास्त काळजी करतात, बऱ्याच वेळा लोक तुम्हाला समजून घेत नाही. जगातील प्रत्येक माणसाला दुःखाचा अनुभव असतोच, पण गंमत अशी आहे की त्याला दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीवसुद्धा नसते, फक्त स्वतःचं दुःख दिसतं. तुम्हाला जर वाटत असेल ना लोकांनी तुमचा मान ठेवावा तुम आणि तुम्हीसुद्धा त्याच्या आधी मान ठेवलं पाहिजे दुसऱ्यांचा. श्वास तुटणं तर एक छोटी गोष्ट आहे, पण जेव्हा आपली लोकं आपली साथ सोडून जातात ना त्याला मरण म्हणतात.
त्यामुळे कोणाचा साथ सोडू नका. कोणाची स्वभाव तुम्ही कधीच बदलू शकत नाही, कारण कांद्याला तुम्ही कितीही प्रेमाने जरी कापलं ना तरी तो डोळ्यात अश्रू आणतोच. तुम्ही जेवढ्या लोकांना समजून घेण्याचा प्रयत्न कराल ना तेवढे तुम्ही एकटे पडाल आणि जास्त आवडू लागाल तुम्हाला. त्यामुळे जेवढं जास्त समजून घेण्याचा प्रयत्न करू नका. कोणाचीही तिरस्कार तेव्हाच करा जेव्हा त्याच्याविषयी तुम्हाला सगळं माहिती असेल. तेव्हा करू नका जेव्हा दुसऱ्याकडून काहीतरी ऐकलं असेल. काही लोकांना प्रत्येकाच्या होमध्ये हो मिळवायची सवय असते, त्यामुळे ते लोकांना विषासारखे असतात. तुम्ही एकटे पडले आहात ना तर एकटेच उठा, कोणाचा हात धरून उठू नका. यशाच्या प्रत्येक पायरीवर तुम्हाला एक नवीन कुत्रा नक्की मिळेल आणि लक्षात ठेवा, प्रत्येक कुत्र्यावर ओरडत बसाल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाही.